हॅलो फ्रेंड, शुभरात्री. संध्याकाळचे वाजलेत आठ आणि आम्ही आणलाय केक. तर केक कशाचा हाय तुम्हाला सगळं दाखवते. सगळ्यात आधी तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे, chanda Pawar YouTube channel मध्ये. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. तर तुम्ही म्हणताल आज एवढा मेकअप का केला चंदाताई, तर मी कशी दिसते अगोदर सांगा.
एक का नका बघू. मित्रांनो, खायला या.
तर असा छोटासा मी मेकअप केलाय आणि खूप जास्त आनंद पण होतोय. तर आज केक आणलाय, तुम्हाला दाखवते. तर कशाचा केक आणलाय आम्ही, तर पूर्ण व्हिडिओ पाहण्यास पाहायला संपूर्ण विसरू नका आणि शेवटपर्यंत नक्की पहा.
पाणी
तर दाजी तिकडं बाहेर गेलेत आणि ते येतील, तोपर्यंत म्हटलं मी ब्लॉग बनवून घेते. खूप जास्त गर्दी होते आणि गर्दी झाली मला ब्लॉग काढायला डिस्टर्ब होतं.
ए
आले वाटतंय ते पण. आणि चला तर मी तुम्हाला दाखवते. तर केक आणलेला आहे आणि
हाय
माझे मुलं पण म्हणजे माझे पोरं पण खूप जास्त आतुर झालेत केक खायला.
हाय हाय हाय.
तर हे माझा छोटा मुलगा,
हे बघा, सगळ्यांनाच मिळणार आहे.
तर हे आणलाय केक आम्ही. बघा तुम्ही आणि <laughs> सांगा केक कशाचा आहे, तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
उठलेला.
आणि दाजी कुठे गेले, दाजी कुठे गेले करण? तर संध्याकाळ झाली, इकडे बाहेर काही दिसत नाही, बल्बच नाही. पब्लिक आलंय आताची. हे बघू शकता तुम्ही, खूप जास्त अंधार आहे, अंधारात काही दिसत नाहीये. बॅटरी खाई आले वाटतंय, दाजी आले. हे दाजी इथे. हाव,
लागलेला बहिणी बघायची.
तर आले दाजी. तर आता केक कापायला सुरुवात करायची आणि तुम्ही पण केक खा नक्की. तुम्हाला माझ्या फ्रेंडला चारणार आहे मी पहिला पहिलं म्हणजे पहिला घास तुम्हालाच, कारण तुमच्यामुळं मी खूप जास्त फेमस आहे आणि आनंद सुद्धा आहे. तर मला खूप जास्त आनंद होतोय की मी अं, काही म्हणजे तुमच्यामुळं आहे सगळं माझं. तर आलेत आता दाजी.
अरे बाजूला हो ना.
ओमकार धर.
ओंकार.
बोट लागेल तुझा.
नाही नाही.
चला चला पोरं.
चला बसा, बसून घ्या.
ओमकार मोबाईल चालू. चला हो.
ए बघा केक.
आतमध्ये या पोरांना म्हणा. लय हलू नको बाळा. ते बघ.
गिफ्ट दिलं.
केक थंड होईल हो, चला.
थंड थंड.
ते सॉरी थंड म्हणते ते, म्हणजे गार झा गार त्याच थोडं कमी झाले होते जास्त, म्हणजे हे होतं ना जणू म्हणते.
नरम होऊन नरम. फेस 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 बघ.
तर आम्हाला काय माहिती, पोरांचं लय म्हणणं होतं. आम्ही तर आणणारच नव्हतो फ्रेंड, पण म- पोरांचं माझ्या लय म- सांगत होते, मम्मी केक आणा, आणा केक, आणा केक. तर पोरांचं मग मन होत तर आणला. आणि हे बघा असं आणलाय. छान आहे का कमेंट करून नक्की सांगा सगळे.